महानगरपालिकेच्या शिक्षण विभागात खासगी एजन्सीमार्फत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना कमी केल्याने त्यांना कामावर परत घ्यावे या मागणीसाठी कामगार संघटनेकडून आमरण उपोषण सुरू करण्यात आलं आहे. महानगरपालिकेच्या शिक्षण विभागातील विविध शाळेत शिपाई, चौकीदार, सेवक, सेविका आणि इतर पदांवर खासगी एजन्सीमार्फत अनेक कर्मचारी कंत्राटी पद्धतीने गेल्या 7 ते 8 वर्षांपासून कार्यरत होते. महानगरपालिका प्रशासक यांनी गेल्या काही दिवसांपूर्वी वसुली कर्मचारी आणि शिक्षण विभागातील 64 कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकले होते. प्रशासनाच्या या निर्णयामुळे अनेक कर्मचारी अचानक बेरोजगार झाले असून त्यांची आर्थिक परिस्थिती बिघडली असल्याने ते हवालदिल होऊन त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे या कर्मचाऱ्यांना महानगरपालिका प्रशासनाने पुन्हा कामावर रुजू करून घ्यावे आणि त्यांना न्याय द्यावा या मागणीसाठी बुधवारी महानगरपालिका प्रवेशद्वारावर कंत्राटी कामगार संघटनेच्या वतीने आमरण उपोषण सुरू करण्यात आलंय. या आंदोलनाविषयी त्यांनी MCN न्यूजशी बोलताना संघटनेचे अध्यक्ष हकीम शेख यांनी अधिक माहिती दिली आहे. बघूयात.
काय नेमके मागणी आहे तुमच्या आणि आज तुम्ही कशा संदर्भात उपोषण केलं?
आमची प्रमुख मागणी आजची अशी साहेब, महानगरपालिका प्रशासनाला आम्ही 3 तारखेला एक पत्र दिलं होतं आणि त्याच्यानंतर पुन्हा आम्ही काल पत्र दिलं, परवा दिवशी पत्र दिलं. शिक्षण विभागात काम करणारे महाराणा एजन्सी मार्फत 64 कर्मचारी यांना कोणतीही नोटीस न देता, कोणतीही पूर्वसूचना न देता महानगरपालिका प्रशासनाने यांना कामावर येण्यास मनाई केली. आमचं एवढंच म्हणणं आहे महानगरपालिका प्रशासनाला का या कर्मचाऱ्यांना, हे जे गोरगरीब कंत्राटी कर्मचारी आहे यांना त्वरित कामावर रुजू करून घ्या. यांची खूप हाल अपेष्टा चालू आहे, यांच्यावर उपासमारीची वेळ येण्यात आता काही दिवस बाकी आहे. आता त्यांना दोन दोन पगारी यांच्या थकल्या होत्या. महाराणा एजन्सीने यांची फक्त एकच पगार केली, एक पगार सुद्धा नाही केली. या लोकांना जर काम नसलं तर हे लोक कुठं जाणार आहे? या लोकांनी आपल्या महानगरपालिका प्रशासनाला कोणी 10 वर्ष सेवा दिली, कोणी 5 वर्ष दिली, कोणी 8 वर्षापासून इथं शिक्षण विभागात ते लोक काम करू राहिले.